नमस्कार मित्रांनो, तुम्हाला Rajapur तालुक्यातल्या kasheli गावातले kankaditya सूर्य मंदिराबद्दल काही माहिती आहे का? या मंदिरातली मूर्ती गुजरातमधल्या सोमनाथ मंदिराजवळून आणली होती. ती म्हणजे कशी, तर गुजरातमधला एक व्यापारी ही मूर्ती घेऊन दक्षिण भारतात निघालेला होता. पण कशेळीच्या बंदराजवळ आल्यानंतर त्याचं जहाज पुढं पण जाईना आणि मागं पण जाईना. त्याच रात्री त्या व्यापाऱ्याला स्वप्न पडले व या मूर्तीची इथंच राहण्याची इच्छा आहे असा त्याला दृष्टांत झाला व त्या व्यापाऱ्याने बंदराच्या नजीकच एका गुहेमध्ये त्या मूर्तीला ठेवून तो दक्षिणेत पुढे निघून गेला. ज्या गुहेत व्यापाऱ्याने मूर्ती ठेवली होती त्या गुहेला आज देवघळी म्हणून ओळखतात. पुढे जाऊन याच गावात सूर्यदेवाची एक भक्त होती, तिचे नाव कनका होते. तिला स्वप्नामध्ये दृष्टांत झाला की मी बंदरावरील गुहेमध्ये आहे, तू मला इथून घेऊन तुझ्या गावामध्ये एक मंदिर बांध व तिथे माझी स्थापना कर. त्यानंतर त्या कनकादेवीने मूर्तीची स्थापना करून मंदिर बांधून घेतलं. चिरा व लाकडांपासून तयार झालेलं हे मंदिर एक हजार वर्षांपेक्षाही जास्त जुनं आहे आणि आत्ता अलीकडेच या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. तुम्ही Kokan मध्ये आला तर या मंदिराला अवश्य भेट द्या.